मला एका मित्राचा फोन आला म्हटलं मराठवाड्यातून फोन आला म्हटलं अरे मला ते कळतच नाही ते बटेंगे तो कटेंगे म्हटलं का नाही म्हटलं आमच्या गावात तर सगळे शंभर टक्के मराठाच लोक राहतात याच्यात कोण आणि कोण काटणार आहे एकही मुसलमान गावात नाही कोण बाटणार मी म्हणलं तुम्हाला ते कळलं नाही बटेंगे तो कटेंगे फक्त हिंदू मुस्लिम पुरतं नाहीये ते खाली मराठा विरुद्ध ओबीसी असं पण करण्यात आलेलं आहे हे यही बटेंगे और येही कटेंगे सगळं हेच करणार भांडणं हेच लावणार आणि भांडणं विझवण्यासारखंही दाखवणार हे ना पंच्याऐंशी टक्के हिंदूंना असुरक्षित करणार की पंधरा टक्के मुस्लिमांपासून तुम्हाला धोका आहे आणि मुस्लिमांनी मतशक्तीतून जर बळ दाखवलं तर हे त्याला म्हणणार वोट जिहाद वोट जिहाद हा शब्द जे जे भारतीय जनता पक्षाचे लोक वापरत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की हा शब्द वापरून तुम्ही थेट बाबासाहेबांचा अपमान करता कारण बाबासाहेबांनी आम्हाला वोट दिलाय आणि त्या वोटला आम्ही धर्मशी जोडू शकत नाही बाबासाहेबांनी एक व्यक्ती एक मठ सगळ्यांना दिलं हिंदू असेल मुस्लिम असेल गरीब असेल श्रीमंत असेल लाडका आदानी त्याला एकच मत देता येतं बुथवर दिला त्याला काय दहा मताने हे बाबासाहेबांची देणे आपली आणि बाबासाहेबांनी दिलेल्या मताधिकाराला वोट जिहाद म्हणणं थेट बाबासाहेबांचा अपमान आहे राज्यघटनेचा अपमान मी असं म्हणतो त्याच्यानंतर मग कांगावे करतात लोकसभेमध्ये झालं फडणवीस म्हणाले की फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह म्हणजे काय माहिती आहे फेक म्हणजे जे अस्तित्वात नव्हतं ते सांगितलं त्याला फेक म्हणतात फडणवीसांनी लक्षात घ्यावं एक नाही दोन नाही तुमच्या पक्षाचे सहा लोक ऑन रेकॉर्ड म्हणलेले आम्हाला घटना बदलायची ज्योती मिर्धा म्हणाल्या अरुण गोविल म्हणाले ललू सिंग तो अयोध्येचा खासदार ज्याला आता पाडलं रामचंद्रांनी चांगला बाण घातला एकदाच तिकडे हनुमंतराय दाखवलं बंगालमध्ये ते बजरंगबली म्हणले ते त्यांनी पण गदा घातली यांच्या डोक्यात हिंदूंचा एकही देव यांच्या मागे उभं राहणं शक्य नाही कारण देवांना यांच्यासारखे लोक आवडत नसतात देवांना असे लोक नाही आवडत म्हणे फेक नॅरेटिव्ह केला सहा सहा माणसं तुमची म्हणतायत आम्हाला घटना बदलायची तुम्ही शांत राहता त्यावेळी मोदी शहा फडणवीस यापैकी एकही म्हणत नाही की नाही हे नाही बरोबर नाही हे बोलले आमचं आम्हाला घटना म्हणलात तुम्ही त्यावेळेला हे तुम्ही पाच वर्ष चालू दिलं सहा माणसं बोलतायत जबाबदार पदावरची तुम्ही तेव्हा काही खुलासे देत नाही आणि जेव्हा विरोधक म्हणतात तेव्हा तुम्ही फेक नॅरेटिव्ह म्हणता त्याला कोणता फेक नॅरेटिव्ह होता बाबासाहेबांच्या राज्यघटनेत ईडी वापरून विरोधक नेस्त नाबूद करावेत असं सांगितलं का ते घटनेच्या विरोधात नाही का तुम्ही तुमचे वागताय निवडणूक आयोग ताब्यात घ्यावा घटनेने सांगितलंय का तो स्वायत्त आयोग आहे नियोजन आयोग बाबासाहेबांच्या राज्यघटनेतला रद्द करावा हे बाबासाहेबांनी सांगितलं का तुम्हाला ते नाही तुम्ही ते केलं शंभर गोष्टी सांगू शकतो मी फडणवीसांनी आमच्यावर चर्चेला यावं कुठेही आणि कधीही चर्चा करण्याची आमच्या तयारी आहे आर एस एसच्या मुख्यालयात सुद्धा चर्चेची तयारी त्यांनी आमचं आव्हान स्वीकारावं आम्ही आम्ही सिद्ध करून दाखवू शंभर गोष्टींनी की तुमचं कसं घटना तुम्हाला तोडायची म्हणजे चालेल तिथपर्यंत चालू द्यायचं रुजलं तर रुजलं पचलं तर पचलं पुढे गेलं तर गेलं आणि जर अंगावर आलं महाराष्ट्रात असं मग मात्र फेक नॅरेटिव्ह म्हणायचं फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह नव्हता तुम्हाला राज्य घटना आता गंमत पहा फडणवीस भूतालाही घाबरत नाहीत वेताळालाही घाबरत नाहीत पण ते फक्त या एका गोष्टीला घाबरतात ही एक गोष्ट आहे आणि मग त्याच्यात त्यांनी उणे दुणे काढले काय काढलं आता ही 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 वही मी आणि असीम राहुल गांधींच्या स्टेजवर होतो नागपूरला संविधान सन्मान संमेलनात आणि तिथे ही वही दिली इचं संविधानाचं आणि याच्यामध्ये सरनामा छापलेला आहे आणि हे लिहिले म्हणजे हे सगळ्यांना आहे की ही एक बही आहे संविधानाचं पुस्तक आपण काय पसरवलं माहितीये संविधान हातात धरून नव्हतं ते कोर होतं राहुल गांधीच्या हातातलं संविधान जाड संविधान होतं हे नव्हतं ते मी शेजारी हो होतो आम्ही पाहिले असीम शेजारी होता आम्ही पण शेजारी होतो आम्ही पाहिले पण काहीतरी आग लावत राहायचं लोकांना आता कळलंय संविधानाच्या विरोधक तर संविधान कोणाला पाहिजे हे लोकांना कळलंय हे म्हणे लाल रंगाचं का आणलं काय किती रंगांधळेपणा असतो तो दिसतो की म्हणजे लाल रंगाचं का संविधानाच्या आता आम्हाला दिलं त्याचं पिवळं कव्हर आहे माझ्याकडे आहे एक त्याचं कवर हिरवं आहे मोदीजींनी डोक्याला जे संविधान लावलं होतं पार्लमेंटमध्ये त्याचं कवर हिरवं होतं कुठे ते केशरी असू शकेल कुठे ते पांढरं असू शकेल संविधानाच्या मुखपृष्ठाचा रंग ही चर्चेची गोष्ट असू शकते का पण तेवढं दिसतं की ते याला इतके घाबरतात की याच्याबद्दल काही झालं तरी ते लगेच संवेदनशील होतो आणि लगेच संविधान संविधान माझं फडणवीसांना आव्हान आहे कशाला ते टीका करता चला तुम्हाला आम्ही सांगतो तुम्ही भगव्या रंगाचं मुखपृष्ठ करा आणि वाटत पाच लाख प्रति महाराष्ट्रात वाट कधी वाटलं तुमच्या आर एस एसनी संविधान आर एस एसनी कोणत्याही रंगाचं मुखपृष्ठ करून संविधान लोकांना दिलं का दाखवलं का आर एस एसनी संविधानाचा कधी सन्मान केला बाबासाहेबांना आधुनिक महर्षी असं म्हणून कोणी हिनवलं हे संविधान या देशातली माणसं कधीही स्वीकारणार नाही हे कोण बोललं संविधानाने दिलेला तिरंगा हा देश कधीही स्वीकारणार नाही या देशाचा भगवाचा हे कोण बोललं आणि आज आम्हाला हे संविधान आहेत मी माझ्या भाषणांमध्ये नेहमी म्हणतो आधी पण म्हणलं की त्यांच्याकडून राष्ट्रवाद शिकायची वेळ आली ज्यांनी राष्ट्रपित्याची हत्या केली राष्ट्रगीत नाकारलं राष्ट्रध्वज नाकारला त्यांच्याकडून आम्हाला आज राष्ट्रवाद शिकायची वेळ आली संविधानाचा आणि गोळवलकरांचा संविधानाचा आणि हेडगेवारांचा कधी काय संबंध आला हे आर एस एसनी सांगावं त्यांचे जे भाजपचे मुखर्जी होते त्यांचा काय संबंध आला ते भारतीय जनता पक्षाने सांगावं मग जनावरती बोलावं ज्या गोष्टीवर तुमचा विश्वासच नव्हता त्या गोष्टीचंही तुम्ही भांडवल करणार ही फार आतरकीय गोष्ट आहे पण राहुल गांधी संविधान घेऊन उभे आहेत साहेब संविधान घेऊन उभे आहेत उद्धव ठाकरे संविधान घेऊन उभे आहेत ही यांची मोठी डोकेदुखी आहे संविधानाने यांना हरवलं आहे महाराष्ट्रात महाराष्ट्रात सगळ्यात प्रभावी मुद्दा संविधानाचा राहिलेला आहे आणि तो फक्त काही म्हणजे भरभरून मतं सगळ्या समाजांनी दिलेली आहेत असं नाही की सगळ्या समाजांना संविधान आपलं वाटतं हा त्यातला अर्थ आहे मलाही ते संविधान आपलं वाटतं काही काही लोकांचे गैरसमज आहेत काही लोकांना असं वाटतं की संविधान आणून बाबासाहेबांनी दलितांना मुक्त अरे नाही बाबासाहेबांनी या देशातल्या सत्त्याण्णव टक्के प्र प्रजेला मुक्ती दिलेली आहे जर मी नस संविधान जर नसतं आणि संविधान जोपर्यंत नव्हतं आणि मनुस्मृतीचं दहन झालं नव्हतं तो तोपर्यंत माझी आई माझी बहीण माझी बायको माझी मुलगी सगळ्या शूद्र होत्या त्यांना माणू म्हणून जगायचा अधिकार नव्हता बाबासाहेबांनी माझ्या आईला बहिणीला बायकोला मुक्ती दिलेली हे मला इथे इथे सगळ्या बसलेल्या प्रत्येकाला आपल्याला हे लक्षात <laughs> या देशातले ओबीसी या देशातले दलित या विषय देशातले अल्पसंख्याक या देशातले हिंदू सुद्धा या संविधानाची आर एस एस वाल्यांना खरं प्रशिक्षण दिलं पाहिजे आम्ही फुकटात देऊ माहीत त्यांनी सांगितलं त्यांनी सांगा आम्हाला नागपूरहून आम्ही फुकट ट्रेनिंग द्यायला जाऊ त्या संविधान वाचलंय का बघा हे असं संविधान आहे ज्याच्यामध्ये अलौकिक एकाही धर्माचा उल्लेख नसलेलं हे संविधान आहे कुठल्याही धर्माचा उल्लेख न करता लिहिलेलं हे संविधान आहे आणि मला आश्चर्य वाटलं श्रीलंकेतल्या एका माणसानी सांगितलं एका सभेत आम्ही एकत्र होतो असे होता होतं त्या सभेत मला लाज वाटली माझी की मला कसं नाही माहिती आहे भारतीय असून मी संविधान संविधान मला कसं माहिती नाही त्या माणसाने असं सांगितलं आणि हे कोल्हापूरमध्ये सांगणं महत्त्वाचं आहे कारण विज्ञान सांगितलं म्हणून एका माणसाला पानसरे अण्णांना मारलेलं आहे त्यांनी म्हणून हे कोल्हापुरात सांगायचं सा। ते सांगायचं सा हे की भारतीय संविधान हे जगातलं एकमेव संविधान आहे ज्याच्यामध्ये शास्त्रीय दृष्टिकोन अर्थात सायंटिफिक टेम्परामेंट हा शब्द आहे हे जगातलं पाहिलं आहे आर एसएसनी संविधान नीट समजून घ्यावं पण त्या समजून घेण्याची अट अशी आहे की त्यांना त्यांच्या डोक्यातली मनुस्मृती बाजूला काढावी लागेल आणि मनुस्मृती फक्त दलितांच्या बाबतीत नसते मनुस्मृती बायकांचे फोटो काढण्यामध्ये पण मनुस्मृती असते आणि रस्त्याने गाडी चालवत असताना एखादी महिला चालक ओव्हरटेक केल्यानंतर जो चेहरा होतो रागीट त्याच्यातही मनुस्मृती असते ही ती मानस आहे जी बायकांना कायम हिंदू कोडबिलाचा विरोध कोणी केला सगळ्यांना माहिती आहे कोण होतं त्याच्या विरोधात उतर गंमत आहे या दिवशी मला गंमत वाटते पंतप्रधानांची तो फारच गंमत वाटते पंतप्रधानांनी इतका विनोदी भाषण जगात कोणी करत नाही कशाचा कशाला संबंध नाही बादरायण संबंध नाही कशाचा काही मेळ नाही कशाचा कशाला म्हणजे समजा मी कोल्हापूरमध्ये राहत पण नाही काही नाही तरी येऊन मी इथं म्हणायचं माझ्या कोल्हापूरमध्ये जे राहणार नाही असं मी म्हणायचं कारण आहे का मी राहतो पुण्याला काही संबंध नाही यांचा परवा ते म्हणले ओबीसी आरक्षण काँग्रेस खतम करण्या चाहते मी डोक्याला हात लावला की काय बोलावं आता ओबीसी आरक्षणाचा मंडल आयोग इंदिरा गांधींच्या काळात आला त्याच्या शिफारशी व्ही पी सिंगांच्या काळात तुमचा संबंध काय मंडल आयोगाला कोणी विरोध केला मंडल आयोगाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अभावीपणे विरोध केला एक मला के ते नाव नेहमी आठवत नाही आत्महत्या केली त्याला आणि गोस्वामी नावाचा कोणीतरी तरुण होता त्यावेळी तो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा होता आणि आरक्षण येऊ नये मंडल आयोग म्हणून त्यांनी केली यांचा पक्ष संपूर्ण मंडल आयोगाच्या हो विरोधात उभा होता व्ही पी सिंगांचं सरकार पाडण्यापर्यंत यांनी केलं आणि आज हे म्हणतायत काँग्रेस ओबीसी हो आरक्षण घेऊन काय संबंध लावायचा आणि काय बोलायचं बालवाडीत असल्यासारखं वाटतं कधी कधी की जे आपलं खेळणं नाही ते माझंच खेळणं म्हणणार एखादा मुलगा असून काहीतरी वाटतं आणि तुमचा काही संबंध नाही त्याच्याशी या देशातल्या आरक्षणाशी तुमचा कोणत्याही चांगल्या गोष्टीशी संबंध नाहीये मनमोहन सिंगांच्या काळात मी सांगितलं मागच्या सभेत रिपीट नाही करत सहा कायदे आले भूमी अधिग्रहण मनरेगा अन्न सुरक्षा कायदा भो आपलं ही कोणती शिक्षणाचा हक्क माहितीचा अधिकार नको मनमोहन मोदींच्या दहा वर्षात दाखवावा एक कायदा लोकांच्या हिताचा आले आर्नीच्या हिताचे आणि पार्लमेंटचं काम फक्त भांडवलदारांची कर्ज माफ करणे हे ठेवलं तुम्ही काहीही केलं नाही ते तुम्ही दाखवा लोकांना हे नॅरेटिव्ह घेऊन येणार हे फेक नॅरेटिव्ह आणणार महाराष्ट्रात भांडणं लावणार सावध राहण्याची वेळ आपल्यावर आहे आपण राह आणि हे नॅरेटिव्ह फेल गेलेलं आहे ते बटेंगे तो कटेंगे संपलं इतकी खिल्ली उडाली त्याची सोशल मीडियावर आमचे गोडगाळकर साहेब खूप तिथं सक्रिय असतात फेसबुकवर त्यांना माहिती आहे इतकी खिल्ली उडवली जे जे यांनी शस्त्र म्हणून वापरलं ते ते सगळं आज यांच्या उलटलेलं आहे जो सोशल मीडिया द्वेष पसरवण्यासाठी वापरला तो आज यांच्यावर इतका उल उलटला की जर दहा पोस्ट राहुल गांधीचे ट्रोलिंग करणार असतील तर नव्वद आता मोदींची ट्रोलिंग ही देशात संस्कृती तुम्ही चांगली हे राहुल गांधीला पप्पू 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 आता बाप झाला पप्पू ऐकत नाही कोणाला <laughs> पप्पू आता वाभाडे काढतो पार्लमेंट मध्ये पप्पू झाला पप्पूची आता तुम्ही तुमचे बघा काय होणार आम्ही काँग्रेसच्याही विरोधात लोकलो माई साक्षीत एसीजेडच्या धोरणाला एनडी सरांनी विरोध केला आम्ही त्यात होतो